युरोपातील एनलायटनमेंट एरा म्हणजे प्रबोधनाच्या युगाचे दोन सर्वात मोठे तत्ववेत्ते म्हणजे व्हाॅल्टेअर आणि रुसो. हे दोघे नसते तर फ्रेंच राज्यक्रांती झाली नसती. या दोघांच्या लिखाणामुळे फ्रेंच राज्यक्रांतीमधून जगाला लिबर्ते, इगॅलिते, फ्रॅटर्निते म्हणजेच स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूलभूत मूल्यांची देणगी मिळाली. आता मुद्द्याची गोष्ट, व्हाॅल्टेअर आणि रुसो या दोघांचं एकमेकांशी बिलकुल पटत नव्हतं. व्हॉल्टेअरला वाटत होतं की माणूस जन्मताच स्वार्थी असतो आणि त्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी कडक शासन व्यवस्थेची गरज आहे. रुसोला वाटत होतं की माणूस जन्मतः शुद्ध असतो, पण समाजामुळे तो अशुद्ध आणि भ्रष्ट होत जातो. दोघांनी एकमेकांवर प्रचंड टीका केलेली आहे. एकमेकांची खिल्ली उडवणारे निनावी पॅम्फलेट छापलेले आहेत. त्यांची एकमेकांवरची बोचरी टीका वाचली की वाटतं हेच ते थोर तत्वज्ञ आहेत का ज्यांनी बंधुता हे मूलभूत तत्व आहे म्हणून सांगितलं. चला थोडं पुढं जाऊ. रशियन राज्यक्रांतीचे दोन सर्वोच्च नेते व्लादिमीर लेनिन आणि लिऑन ट्रॉट्स्की. बोल्शेविक पार्टी कशी चालावी म्हणून दोघांचे मतभेद जगजाहीर होते, तरी त्यांनी एकमेकांसोबत समन्वयानं काम केलं. अमेरिकन स्वातंत्र्य चळवळीतले दोन सर्वोच्च नेते थॉमस जेफरसन आणि अलेक्झांडर हॅमिल्टन. थॉमस जेफरसन यांनी अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा लिहिला, जो मानवी स्वातंत्र्याचे एक महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट म्हणून जगप्रसिद्ध आहे. थॉमस जेफरसन पुढे अमेरिकेचे तिसरे राष्ट्राध्यक्ष झाले. अलेक्झांडर हॅमिल्टन एक मिलिटरी अधिकारी होते ज्यांनी अमेरिकन स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. ते अमेरिकेचे पहिले सेक्रेटरी ऑफ ट्रेजरी म्हणजेच सर्वोच्च आर्थिक अधिकारी बनले. अमेरिकेचे संविधान ड्राफ्ट करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. आता मुद्द्याची गोष्ट, थॉमस जेफरसन आणि अलेक्झांडर हॅमिल्टन यांचं एकमेकांशी कधीही पटलं नाही. अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या कार्यकाळात दोघांचे वाद टोकाला गेले. दोघांचे अमेरिकेविषयी व्हिजन वेगवेगळे होते. जेफरसनला वाटत होतं अमेरिकेने कृषी क्षेत्रावर भर दिला पाहिजे, तर हॅमिल्टनला वाटत होतं इंडस्ट्री आणि व्यापारावर भर दिला पाहिजे. दोघांच्या मधला कडवटपणा त्यांच्या मृत्यूपर्यंत कायम राहिला. चला थोडा आधुनिक काळात येऊ. अमेरिकन सिव्हिल राईट्स मुवमेंटचे दोन सर्वोच्च नेते डॉक्टर मार्टिन ल्युथर किंग आणि Malcolm X. Doctor Martin Luther King यांचा मार्ग अहिंसक आणि समन्वयाचा होता. अमेरिकन कृष्णवर्णीय प्रश्नांविषयी अहिंसक मार्गाने तोडगा काढता येईल अशी त्यांची भूमिका होती. माल्कम एक्स सेल्फ डिफेन्स आणि कृष्णवर्णीयांच्या विभक्त होण्याची मांडणी करत होते. माल्कम एक्सने डॉक्टर किंग यांच्यावर घणाघाती टीका केलेली आहे. त्यांना अंकल टॉम म्हणून संबोधलं आहे. व्हाईट लोकांचा प्रवक्ता म्हणून त्यांची हेटाळणी केलेली आहे. दोघांच्यामधून विस्तवसुद्धा जात नव्हता.
त्यांची एकमेकांशी आयुष्यात एकदाच भेट झाली होती. पण पुढे मात्र माल्कम एक्सने आयुष्याच्या नंतरच्या टप्प्यात डॉक्टर किंग यांच्या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी उत्सुकता दाखवली. दोघांच्या एकत्र येण्यापूर्वीच दोघांचीही 2-3 वर्षांच्या अंतराने हत्या करण्यात आली. आता या काही मानवी इतिहासातल्या महत्त्वपूर्ण क्रांतिकारी घटनांमधील दोन सर्वोच्च नेत्यांमधील भांडणे आपण पाहिली. आता आपल्या दोन सर्वोच्च नेत्यांमधल्या भांडणाचे फ्रान्स, रशिया, अमेरिका या देशातील लोकांनी काय केलं ते पाहू. रुसो आणि व्हाॅल्टेअर यांचा मृत्यू योगायोगाने एकाच वर्षी झाला. त्यांचं स्मारक पॅरिसमधील पॅन्थियन या म्युझियममध्ये एकमेकांच्या बाजूलाच ठेवलं गेलं आहे. त्यांच्यामधील द्वंद्वाची गोष्ट त्यांच्या मृत्यूनंतरही फ्रेंच माणसाला आठवत राहावी म्हणून त्या दोघांनाही फ्रेंच राज्यक्रांतीचे हिरो म्हणून फ्रान्सने बहुमान दिला. रशियाने लेनिन आणि ट्रॉट्स्की या दोघांनाही रशियन राज्यक्रांतीचे प्रणेते मानले. थॉमस जेफरसन आणि अलेक्झांडर हॅमिल्टन या दोघांचाही अमेरिकेने सन्मान केला. फाउंडिंग फादर्स म्हणजे अमेरिकेचे संस्थापक निर्माते म्हणून दोघांनाही महत्त्वाचे स्थान आहे. डॉक्टर किंग आणि माल्कम एक्स या दोघांनाही जगभरातल्या सिव्हिल राईट्स चळवळींनी आदराचे स्थान दिले. पेनियल जोसेफसारख्या लेखकांनी त्या दोघांनाही एकाच क्रांतिकारी नाण्याच्या दोन बाजू म्हणून संबोधले. खरे तर माणसाचा इतिहासच असा आहे. एका बाजूला थिसीस असते म्हणजे एक विचार असतो, दुसऱ्या बाजूला अँटीथेसिस असते म्हणजे त्या विरुद्धचा विचार असतो आणि या दोघांच्या घुसळणीतून सिंथेसिस होते आणि माणसाचा इतिहास घडतो. आता तुम्ही म्हणाल दुसऱ्या देशातल्या दोन नेत्यांच्या भांडणाचे पुराण काऊन सांगतोय? तर लायब्ररीच्या खुर्च्या गरम करता करता काही कॅसेट हातातून निसटून जातात तशी आजची कॅसेट आहे. अहिंसेश्वर सेवाग्रामवाले बाबाजी म्हणजे आपले राष्ट्रपिता Gandhi बापू यांची आज जयंती. गांधींची जयंती म्हटली की काही खास वाद दरवर्षी बाहेर येतात. त्यातलाच खासमखास वाद म्हणजे Gandhi विरुद्ध Ambedkar वाद. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे हे दोन सर्वोच्च नेते. काही मुद्द्यांवरती त्यांचे मतभेद होते, त्यांनी ते आपापसात भांडून चर्चा करून सोडवले. आपण मात्र 75 वर्षानंतरही दरवर्षी ते वाद हमखास उगाळून बाहेर काढतो. ही खास भारतीय स्टाईल आहे. या वादावर 1760 पुस्तकं, यूट्यूब व्हिडिओज, न्यूजमधल्या चर्चा, पॉडकास्ट, चौकातली भाषणं असं सगळं झालेलं आहे. आम्हाला पुन्हा त्याच 100 वर्षांपूर्वीच्या गोष्टी सांगून शिळ्याकडीला ऊत आणायचा नाही आहे. ही कॅसेट Gandhi आणि Ambedkar यापैकी कोण बरोबर होतं आणि कोण चुकीचं होतं या बाष्कळ चर्चेसाठी नाही, तर अशा प्रकारच्या चर्चा थांबाव्या यासाठी आहे. माझ्या आईचा स्वभाव वेगळा होता आणि वडिलांचा वेगळा. आईला गणित, विज्ञान, टेक्नॉलॉजी आवडायचं, तर वडिलांना नाटक, सिनेमा, कविता, गाणी आवडायची. दोघांचेही माझ्यावर मनापासून प्रेम होते. माझ्या भल्याचाच त्यांनी नेहमी विचार केला. त्यांची प्रेम करण्याची पद्धत वेगवेगळी होती. ते दोघेही माझ्या आयुष्यात खूप खूप महत्त्वाचे आहेत. मला घडवण्यात त्या दोघांचाही खूपच मोठा वाटा आहे. पण अवघड जागचं दुखणं असं आहे की ते दोघे एकमेकात काही वेळा कडाडून भांडले.
त्यांनी एकमेकांवर काही वैचारिक मुद्द्यांवरून टीका केली. मग आता मी काय करायचं? त्या दोघांचे एकमेकात पटो ना पटो, त्यांचे गणिताचे, विज्ञानाचे, संगीताचे, सिनेमाचे प्रेम मी घेतले पाहिजे की नाही घेतले पाहिजे? की त्यांचे एकमेकांमधले भांडणच मी फक्त लक्षात ठेवलं पाहिजे? त्यांचे चांगले गुण घेऊन त्या दोघांचे एकमेकात काय वाद होते हे मी शिकून पुढे गेलं पाहिजे की भांडणात कोण मोठा आणि कोण खोटा हेच प्रत्येक वेळी उगाळत बसलं पाहिजे? Gandhi आणि आंबेडकरांचंही तसंच आहे. ते आपले आई-वडील आहेत. आपण त्या दोघांची लेकरं आहोत. त्या दोघांचे आपल्यावर मनापासून प्रेम होतं. त्या दोघांनी वेगवेगळी जीवनमूल्ये आपल्याला दिलेली आहेत. विचारांचा खजिना आपल्याला दिलेला आहे. आयुष्यात प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाण्याची ताकद दिलेली आहे. मग त्या दोघांच्या काही तात्विक आणि राजकीय भांडणाचा माझ्या आयुष्यावर मी किती परिणाम होऊ द्यायचा? माझे प्रश्न बदललेले आहेत, माझ्या समस्या बदललेल्या आहेत, माझे नवीन प्रकारे नवीन साधनांनी शोषण केले जाते आहे. मी राहतो ती समाजव्यवस्था बदललेली आहे. मला या सगळ्या संकटातून बाहेर पडण्यासाठी काय केलं पाहिजे? माझ्या आईवडिलांच्या चांगल्या गोष्टी, त्यांचं प्रेम आठवलं पाहिजे की त्यांच्या भांडणाची वायफळ चर्चा करत बसली पाहिजे? त्या दोघांचे वाद त्या दोघांच्या मृत्यूनंतर संपले, मात्र आपण म्हणजे त्यांच्या लेकरांनी ते वाद पुढे 75 वर्ष चालू ठेवले आहेत. बघा, हे बरोबर वाटतंय का? पुन्हा ना आम्हाला आईची बाजू घ्यायची आहे ना वडिलांची बाजू घ्यायची आहे. आम्हाला सांगायची आहे या सगळ्या पलीकडची माणुसकीची बाजू, भविष्याची बाजू. आजची कॅसेट Gandhi आंबेडकरांच्या तत्वांना धरून भविष्याकडे पॉझिटिव्ह दृष्टीने पावले टाकणाऱ्या माझ्या सर्व भारतीयांना समर्पित. जय भीम, जय हिंद, जय जगत.